श्री. रा. कुलकर्णी उर्फ दादासाहेब हे नाव घेतलं की मन भरून येतं. आकाशाइतकी उंची, कलादृष्टी आणि अथांग सर्जनशीलता लाभलेले हे चित्रकारी जगतातील दुर्मिळ व्यक्तिमत्व. त्यांच्या चित्रांची सर्वात मोठी खासियत म्हणजे पिंपळाच्या पानावर त्यांनी काढलेली ऐतिहासिक चित्र. जी चित्र इतकी सूक्ष्म, जिवंत आणि भावस्पर्शी की पाहणारा चकित व्हावा. आज दादासाहेब नाहीत, पण त्यांच्या चारही मुली आणि नातलग दादांच्या आठवणी, त्यांची शिकवण, त्यांचे किस्से यात रममाण झाले असून दादासाहेब कुलकर्णी यांच्या आठवणी सांगतायत.
नमस्कार, मी पुष्पा श्रीधर कुलकर्णी उर्फ रोहिणी प्रकाश पांडे. माझे वडील श्री रा. कुलकर्णी म्हणजेच दादा हे एक पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेले चित्रकार आहेत. विशेष करून पिंपळाच्या पानावरचे चित्रांसाठी त्यांचं वैशिष्ट्यपूर्ण असे प्रदर्शनं झालेले आहेत आणि त्याचे सगळ्या लोकांना माहिती व्हावी म्हणून मी त्याची एक डॉक्युमेंटरी तयार करते आहे. या माझ्या तीन बहिणी, ही मीना कारंजेकर, ही सुमेधा बारलिंगे, ही अरुंधती सप्रे.
नमस्ते, मी मीना कारंजेकर. मी आता पुण्याला असते, पण चाळीस वर्ष वर्धेला होते आणि तिथे महिलाश्रम अध्यापिका विद्यालयात मी अध्यापिका म्हणून काम केलं आहे. मुलांसाठी पुस्तकं लिहिली आहेत सहा. त्यानंतर विनोबांचं चरित्र लिहिलं आहे, मनोविकासतर्फे प्रकाशित झालेलं. एक कविता संग्रह प्रसिद्ध झाला आहे. यावर्षी दिवाळी अंकामध्ये माझे लेख प्रसिद्ध झाले आहेत. कथा, कविता, कथा वाच कथन आणि काव्यवाचन हे प्रकार मला आवडतात. छोट्या छोट्या नाटिका मुलांसाठी लिहित असते आणि आता मुलांसाठी क्राफ्टचे क्लासेस वगैरे घेते, कला कौशल्य ते शिकवते. ही सगळी कला किंवा ह्या रसिकता, आस्वाद हा सगळा आम्हाला आमच्या आईवडिलांकडनं मिळालेला ठेवा आहे.
मी लहान मुलगी अरुंधती सप्रे.
आमचे वडील दादा, आम्ही सगळे त्यांना दादा म्हणत होतो. त्यांना गावात पण बाबूराव नावाने ओळखत होते. माझे वडील जे चित्रकार होते ते मला असं वाटतं ते जन्मापासूनच चित्रकार असावे. आणि मी मात्र मी आठ वर्षाची असताना त्यांचं जे पहिलं चित्र पाहिलं आहे ते मला अजून आठवत आहे. ते होतं एका पोपटाचं आणि दुसरं होतं कागदावर काढलेलं दोन काका कुवा असे दोन समोरासमोर बसलेले. मी आठ वर्षाची असताना मला प्रश्न पडायचा की अशा रंगांचे पक्षी असतात का म्हणून. पण मग मी दादांना विचारलं, दादा म्हणे हो, तू पक्षी संग्रहालयामध्ये जेव्हा जाशील तेव्हा नीट पाहशील, तुला नक्कीच असे पक्षी सापडतील म्हणून. आणि खरोखरीच बरेच वर्षानंतर संग्रहालय पाहायची वेळ आली त्यावेळेला मला तिथे असे पक्षी दिसले. त्यानंतर दादांची दुसरी आठवण म्हणजे आम्ही लहान असताना शाळेमध्ये एक क्राफ्टचा विषय असायचा आणि तेव्हा खेड्यामध्ये, मी खूप छोट्या खेड्यामध्ये राहिलेली आहे आणि छोट्या खेड्यांमध्ये क्राफ्ट म्हणजे फक्त जाड कागदांचे वेगळे वेगळे काही चटया किंवा नो नावा वगैरे बनवणं आणि शिवाय मातीचे फळं बनवणं. तर मी त्यावेळेला मातीचे फळं बनवायची. एक तिथे चुनखडी नावाचा एक प्रकार असायचा, जरा जाड माती होती, ती चाळून वगैरे त्याच्यामध्ये तयार करायची आणि मग त्याचे फळं बनवायचे. तर मी फळं बनवल्यानंतर दादा त्याला इतके सुंदर रंग द्यायचे. वांग्याचा रंग अगदी वांग्यासारखा, हात लावल्याशिवाय ते कळणार नाही की खरं वांगं आहे की खोटं. त्याच्यानंतर भेंडी, आणखीन चिंच, हे सगळे प्रकार आम्ही करत होतो. अर्थातच शाळेमध्ये सगळ्यात पहिला नंबर माझा क्राफ्टमध्ये असायचा. त्यानंतर ज्या ज्या वेळेला असं नवरात्र किंवा आणखी काही असायचं त्यावेळेला तिथे खेड्यामध्ये मेळे होतात, तर त्यामध्ये त्याला सोंग म्हणत होते खेड्यामध्ये. तर शिवाजीचा रोल करणाऱ्या माणसाला जिरे टोप लागायचा. तो दादा असे टोंगळा उभा करून त्याच्यावरती गोल गोल असं फिरवून इतका सुंदर जिरा जिरे टोप करायचे की लोकांना वाटायचं की शिवाजीचा खरंच जिरे टोप आणला की काय. अशा अनेक आठवणी दादांच्या आहेत. त्यानंतर शाळेमध्ये नागपंचमीच्या वेळेला सगळ्या मुलांनी आपापल्या पाठीवर नाग काढून आणायचे आणि त्याची सगळे मिळून पूजा करत होतो. तर सगळ्यात सुंदर नाग माझ्या पाठीचा असायचा, त्याच्यामुळे सगळेजण मिळून माझ्या पाठीची आधी पूजा करायचे. अशा दादांच्या लहानपण म्हणजे माझ्या लहानपणच्या दादांच्या खूप आठवणी आहेत. आणि दादांनी आमच्या गावाला एक जेव्हा मोठं एक विठ्ठल मंदिर बांधलं तर त्याच्या दोन्ही भिंतींवरती खूप मोठे, एका बाजूला भिंतीवरती त्या प्रदक्षिणा मार्गेमध्ये मार्गामध्ये एक शिवाजीचं चित्र काढलं होतं, एक रामदासाचं काढलं होतं आणि एक तुकारामाचं वैकुंठ गमनाचं चित्र काढलं होतं. ते इतकं सुंदर होतं की सगळ्यांना आश्चर्य वाटायचं की हे कोणी काढलं आहे म्हणून. अशा माझ्या अनेक अनेक आठवणी आहेत. आणि दादांनी नंतरही पिंपळाच्या पानावरचे जे चित्र काढले त्याचे आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, आतापर्यंत जितक्या ठिकाणी साहित्य संमेलन झाले त्या प्रत्येक ठिकाणी दादांना आमंत्रण असायचं आणि दादांसाठी वेगळं दालन असायचं, त्याच्यामध्ये दादांचे चित्र ठेवले जायचे.
श्री दादासाहेब यांचा आमच्याशी संबंध माझ्या लग्नानंतरच आलेला आहे. त्यापूर्वी तसा काही विशेष आमची ओळख नव्हती, परंतु लग्नानंतर मात्र त्यांचे हे ड्रॉइंगचं प्रत्येक ठिकाणी निळकंठ मंडळामध्ये मी त्यांचं आयोजन केलं होतं, त्यांच्या चित्रांचं, ते फार गाजलं होतं. तसंच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळामध्ये सायन्स काँग्रेसचं अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये यांच्या चित्रांचं प्रदर्शन ठेवलं होतं, मी अरेंज केलं होतं, तर त्याला खूप भरपूर प्रतिसाद मिळाला होता. असं हे दादासाहेबांचं व्यक्तिमत्व अगाध होतं.
मी दादा कुलकर्ण्यांचा सगळ्यात लहान जावई आनंद सप्रे. मी आत्तापर्यंत बरेच चित्र पाहिले, पण ते पिंपळ पानावरचे चित्र जे होते ना, ते मी आजपर्यंत कधीच नव्हते पाहिले. आणि माझ्या सासरेबुवांनी जे कला केली आहे त्याच्यावर, ते माझ्याकरता अद्भुत आहे एकदम.
वडिलांच्या लहानपणीच्या, माझ्या लहानपणीच्या आठवणी खूप आहेत. प्रत्येक लहान मुलाचा एक आदर्श असतो, तसं माझ्या लहानपणी माझे वडील माझे आदर्श होते आणि त्यांच्याकडे पाहूनच एक लहानपणापासून माझ्या मनात सुप्त इच्छा होती की आपण एक खूप मोठं चित्रकार व्हावं. आणि त्यालाही एक कारण असं होतं की वडील जे चित्र काढायचे त्याच्या खाली त्यांनी सही करायचे, ते श्री रा कुलकर्णी. तर ती सही इतकी सुंदर असायची मोत्याच्या दाण्यासारखी, त्याच्यामुळे असं वाटायचं की आपण चित्र कसंही काढू पण तिथे सही मात्र अगदी झोकात करायची की आपल्याला लोकांनी चित्रकार म्हणून ओळखायला हवं. आणि तेव्हापासून मी फक्त याच गोष्टीचा विचार करायची की आपण कोणतंही चित्र जरी काढलं तरी त्याच्याखाली सही कशी करायची. आणि लहानपणापासून म्हणजे साधारण आठ सातवी आठवीपासून मी फक्त सह्या करायचीच प्रॅक्टिस करायची. कित्येक वह्या माझ्या त्या सह्या करून पाहण्यामध्येच खराब झालेल्या आहेत. आणि वडिलांचं चित्रकला मी थोडीफार घेतलेली आहे, पण एक त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी जे माध्यम निवडलं ते म्हणजे साधारण निवृत्तीचं वय जवळ आलेलं असताना त्यांनी निवडलेलं हे माध्यम आहे. आणि हे इतकं कौतुकास्पद आहे की ह्या माध्यमापर्यंत कोणी आजपर्यंत पोचलेलं नव्हतं. आणि ती जी जाळी असते पिंपळाच्या पानाला केलेली, ती इतकी नाजूक असते की त्याच्यावरती ब्रश नुसता रेखाटायला सुरुवात जरी केली तरी जाळी तुटायची भीती असते. आणि त्यांच्या म्हणजे आता साधारण एक साठ वर्षांपूर्वीची गोष्ट की रंगांमध्ये सुद्धा इतकं व्हेरिएशन अजिबात नव्हतं. एक जास्तीत जास्त रंग पोस्टर कलर्स किंवा आपले जलरंग असायचे. आणि त्या रंगां त्या पान खाली ठेवल्यानंतर तो जो रंग आहे तो त्या पानाला चिटकायचा कधीच नाही. म्हणजे कितीही ब्रश तुम्ही त्याच्यावर मारा तर रंग डार्क करण्यासाठी त्यांना अतिशय मेहनत करावी लागायची. आणि तरीसुद्धा त्यांच्यामधला पेशन्स इतका होता की जोपर्यंत चित्र पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांनी कधीच ब्रश खाली ठेवला नाही. आणि हे पाहूनच तो जो पेशन्स आहे तो पण आम्ही थोडंफार शिकलो. म्हणजे शांतपणे जे करायचे त्याच्यामधलं ते सातत्य जे असायचं आणि कुठलीही गोष्ट पाहिली की ते लगेच कागदावर उतरवायचे, हे एक त्यांचं वैशिष्ट्य होतं. मला एक आठवतं लहानपणी आरजू पिक्चर होता, तर सगळेजणं पाहायला गेलो तो आरजू पिक्चर, आणि त्याच्यामध्ये इतके सुंदर सीनरी होती. घरी आल्यानंतर दोन दिवसांनी त्यांनी इतके सुंदर निसर्गचित्र काढले की असं वाटलं की आपण पिक्चरच पाहतोय का. आणि ते चित्रांमध्ये इतक्या विविध छटा असायच्या की त्याच्यामुळे माझ्या लहान बहिणीचं अक्षरशः विनोद निर्मिती केली होती त्याच्यामध्ये. एकदा शाळेमध्ये तिला काहीतरी निबंध आला होता की आकाशाचा रंग कुठला असतो, तर तिने त्या पेपरमध्ये लिहिलं की आकाशाचा रंग हिरवा, निळा, पिवळा, गुलाबी असतो. आता त्या मॅडम आमच्या ओळखीच्या असल्यामुळे त्यांनी तेव्हा काही बोलल्या नाही, पण तिला जवळ येऊन विचारलं, का गं म्हणे छाया, हे कुठलं प पद्धत आहे म्हणे, आकाशाचा रंग आकाशीच असतो आणि तू कसं लिहिलं म्हणे इतके रंग असतात. मग ती म्हणाली की माझे वडील चित्रकार आहे, ते असंच काढतात म्हणे. मग त्यांना कळलं की हो, तू म्हणते ते काही चुकीचं नाही आहे असं. त्यांच्याविषयी सांगायचं तर खूप अनेक गोष्टी आहेत. पर्णचित्र कलानिधी हे त्यांना बाबासाहेब पुरंदरे यांनी ही पदवी दिली त्यांना. तर त्यांनी स्वतः त्यांच्या हस्ताक्षरामध्ये माझ्या वडिलांना पत्र पाठवलं की हा असं अशी व्यक्ती अजून झालेली नाही की ज्यांनी या पिंपाच्या पानावरती त्याच्या जाळीवरती चित्र काढलेलं आहे. हे फार अगदी रेअर गोष्ट असल्यामुळे त्यांनी पर्णचित्र कलानिधी ही त्यांना उपाधी दिली. त्यानंतर एका साहित्य संमेलनामध्ये मुकुंदराव किर्लोस्कर आलेले होते, उद्घाटनासाठीच होते. त्यांनी सगळे उद्घाटन केलं, चित्र वगैरे पाहिले आणि खूप भारावून गेले. म्हणजे ते त्या क्षणाला त्यांना काही सुचलं नाही आणि ते कार्यक्रम आटोपून परत चालले होते. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, अरे एवढा मोठा चित्रकार माणूस आहे, आपण निदान त्यांच्यासोबत फोटो तरी काढावा. म्हणून मग ते परत आले आणि वडिलांसोबत त्यांनी फोटो काढला आणि पुण्याला परत गेल्यानंतर तो फोटो त्यांनी स्वतः पोस्टाने त्यांना वडिलांना पाठवला. ही एक त्यांच्याविषयीची अगदी अभिमानास्पद आठवण आहे. अशा कितीतरी आठवणी आहेत की खूप मोठ्या मोठ्या लोकांनी एका प्रदर्शनामध्ये वडिलांना तिथले एस डी ओ होते, ते म्हणे त्यावेळेस आपले वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, त्यांनी त्यांना सजेस्ट केलं की दादासाहेब तुम्ही म्हणे वसंतराव नाईक आणि वत्सलाबाई यांचे चित्र काढा आणि वसंतरावांना जाऊन भेटा. त्याप्रमाणे वडिलांनी वसंतराव नाईक आणि वत्सलाबाई नाईक यांचं चित्र काढलं, पण म्हणजे ते त्यांच्यापर्यंत पोचू नाही शकलं. पण असे अनेक मोठ्या लोकांचे चित्र सा काढलेले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे कारंजा लाडला नृसिंह सरस्वतीचं जे मंदिर आहे तिथे पण वडिलांनी काढलेलं चित्र अनेक वर्ष फ्रेम करून ठेवलं होतं. ते चित्र आता व्यवस्थित जोपासना त्याची न झाल्यामुळे ती फ्रेम काढली त्यांनी, पण ते चित्रसुद्धा अनेक वर्ष तिथे होतं. अशा आमच्या अनेक मैत्रिणींकडे असे छोटे छोटे चित्र अजूनही त्यांनी जपून ठेवलेले आहेत आणि त्या एका पिंपाच्या पानावरच्या आठवणीनेच आमच्या ह्या आठवणी सदैव जागृत राहणार.
माझ्यासाठी आजोबांची आठवण हे वेगवेगळ्या आठवणींच्या मिश्रणातून साकार होते. आजोबा एकटे आठवत नाहीत, सोबत आजी पण आठवते. त्यांचं प्रेमाचं प्रसन्न असं सहजीवन आठवतं. त्यांचं मेहकरमधलं गच्चीवरचं शेणानं साव सारवलेलं मातीच्या जमिनीचं घर आठवतं. लांबुळक्या वाड्याच्या मागच्या बाजूची बाग आठवते. या बागेतील रंगीबेरंगी फुलझाडं आठवतात. पिंपळाचा भला मोठा वृक्ष आठवतो.
या झाडाची पानं आजी पाण्याच्या टाकीत भिजत ठेवायची. त्यातून आजोबांच्या चित्रांसाठी छोटेखानी असे सुंदर जाळीदार कॅनव्हास बनायचे. घराच्या बाहेरच्या खोलीत एका बाजूला आजोबांनी काढलेलं अजिंठ्याच्या जगप्रसिद्ध बोधिसत्वाच्या चित्रावर आधारित असलेलं पिंपळ पानावरचं चित्र आठवतं. पहाटे बाजूच्या खिडकीतून प्रकाशाचा कवडसा आत यायचा. तेव्हा ही खोली अजिंठ्याच्या गुफेसारखी काळात गोठलेली वाटायची. अशा एका पहाटे पंडित भीमसेन जोशींचं गाणं रेडिओवरती लागलं होतं. आजोबा तेव्हा पेपर वाचत होते. वाचता वाचता त्यांनी डोळे बंद केले आणि शांत समाधानाने गाणं ऐकत राहिले. ही आठवण मनात कोरलेली आहे. आज आजोबांनी सांगितलेलं काही आठवत नाही, पण त्यांचं गोड स्मितहास्य आठवतं. त्यांची चित्र, त्यांनी बनवलेल्या सुबक कल्पक गोष्टी आठवतात. माझा हात हातात घेऊन गावात फिरायला घेऊन जाणं आठवतं. मी आजोबांकडे एकदा सिनेमा दाखवण्याचा हट्ट केला होता. तेव्हा त्यांनी मला हम है राही प्यार के चित्रपट दाखवला होता. गावात तंबूत जमिनीवर बसून आजोबांसोबत सिनेमा बघण्याची ती गोड अशी आठवण आहे. आजोबा गेले त्याच्या काही काळ आधी आकाशात एक सुंदर तेजस्वी धूमकेतू झळकत होता, तो आठवतो. आजोबा आजींच्या आठवणी अशा शांत आल्हाददायक प्रकाशासारख्या आहेत.
मी दादांची धाकटी बहीण वत्सला. दादांच्याबद्दल बोलायचं म्हणजे ते माझे सगळ्यात मोठे भाऊ, मग मी सगळ्यात लहान. त्यामुळे आमचे नाते बहीण भावापेक्षा वडील वडील मुलीचे जास्त होते म्हटले तरी चालेल. प्रत्येक गोष्ट समजावून सांगायचे मला. <clears throat> माझे रांगोळीचे थेंब नेहमी वाकडे यायचे, तेव्हा त्यांनी एक लाकडी चौकट तयार करून दिली मला, सरळ थेंब यावे म्हणून त्याच्यावरून मी रांगोळी काढायची. त्यांच्याबद्दल क त्यांच्यामधील कलांबद्दल बोलायचे म्हणजे <clears throat> Deulgaon माळीसारख्या छोट्या शहरात राहून, हे छोट्या गावात राहून सर्व कला आत्मसात केल्या होत्या त्यांनी. बासरीवादन, तबलावादन, सर्व हार्मोनियम वादन इत्यादी. मुख्य म्हणजे कोणत्याही आर्ट स्कूलमध्ये न जाता न जाता उत्कृष्ट चित्रकार चित्रकार होते ते. पिंपळपानावरील त्यांचा संपूर्ण श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनगाथा त्यांनी साकारली होती. त्यांची प्रदर्शने पण बरेच ठिकाणी झाली. एवढेच नव्हे तर संत तुकाराम नाटकात संत तुकारामाची भूमिका साकारून आपली अभिनय क प्रतिभा बी पण प्रति प्रदर्शित केली.
त्यांच्याबद्दल लिहायचं जितकं थोडंच आहे, एक पुस्तक तयार होईल असे होते माझे दादा.
प्रत्येक चित्रामागे एक कथा किंवा विचार असतो. दादांनी म्हणजेच माझे मोठे काका यांनी शिवाजी महाराजांचे चरित्र पिंपळाच्या पानावर काढले होते. या पानांना त्यांनी काही दिवस पाण्यात ठेवून त्याला जाळीदार बनवून त्यावर चित्र रेखाटले होते. हे तर जास्त कौतुकास्पद आहे. त्यांचे चित्र सुंदर तसेच त्यांचे अक्षरही फारच सुंदर होते. अतिशय सोज्वळ व्यक्तिमत्व असलेले दादा यांना माझा नमस्कार. यांच्या या चित्रकलेचा वारसा सौ वीणाताई हिने चालवलेला आहे. तिचे चित्र पण खूप काही सांगून जातात. नक्कीच दादापर्यंत पोहोचतील.
श्री रा. कुलकर्णी म्हणजे दादा. त्यांनी आपल्या अलौकिक कलेच्या माध्यमातून पिंपळपानावर शिवसृष्टी चितारली. अन्य काही व्यक्तिचित्रही त्यांनी चितारली. अनेक मान्यवरांकडून प्रशस्तीही त्यांना मिळाली. पण त्यांचा स्वभाव अत्यंत निगर्वी असल्यामुळे त्यांचे पाय कायम जमिनीवरच राहिले. त्यांच्या चित्राची प्रदर्शनं मोठे विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी झाली. पश्चिम महाराष्ट्रातही काही गावात झाली. शिवाय छत्तीसगड, मध्य प्रदेशातही झाली. शाळा, कॉलेजेस, ग्रंथालयं, महिला मंडळं, विविध सामाजिक संस्थांनीही त्यांच्या चित्रांची प्रदर्शनं आयोजित केली होती. भरपूर प्रतिसाद, लोकांचं प्रेमही त्यांना मिळालं. त्यातलाच एक अनुभव या ठिकाणी सांगावासा वाटतो. मूळचे लोणारचे असलेले आणि आता पुण्याला स्थायिक झालेले श्री विजय व्यास हे वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षापासून आमच्या कुटुंबातील एक सदस्य बनलेले आहेत. त्यांना दादांचा भरपूर सहवास मिळालाय आणि दादांचा भरपूर प्रभावही त्यांच्यावर पडलाय. एम एस डब्ल्यू झाल्यानंतर विजय व्यास कोल्हापूरला एका कॉलेजात प्राध्यापक म्हणून लागले आणि त्यांनी दादांच्या चित्रांचं प्रदर्शन कॉलेजात आयोजित केलं. दादांनी कधीही कुठेही कुणालाही मानधन असं मागितलेलं नव्हतं, तशी त्यांची अपेक्षाही नसायची. पण श्री व्यास यांना मात्र वाटत होतं की दादांच्या मोलाचं तोलाचं चांगलं मानधन त्यांना मिळायला हवं आणि म्हणून त्यांनी वर्गणी गोळा करायचं ठरवलं. खांद्यावर शबनम लटकवून ते ठिकठिकाणी गेले, तसेच त्यांच्या संस्था प्रमुखाकडेही गेले. संस्था प्रमुखांनी मात्र अत्यंत अपमानास्पद शब्दात त्यांना म्हटलं, तुम्ही भीक मागायला झोला घेऊन फिरता आहात, त्यामुळे संस्थेची बदनामी होईल. खूप दुःख झालं व्यास यांना आणि तरीही त्यांनी तो कार्यक्रम मात्र आयोजित केलाच. नुसताच केला नाही तर त्याला भरपूर प्रतिसादही मिळाला. नंतर मात्र दुखावलेल्या श्री विजय व्यास यांनी संस्थेच्या महाविद्यालयातल्या नोकरीचा राजीनामा दिला. दादांबद्दल अत्यंत आदर असणारे आणि दादांना पित्यासमान मानणारे विजय व्यास यांनी दादांवरचं स्वतःचं प्रेमही दाखवून दिलं. आत्ताही दादांबद्दल बोलताना त्यांच्या आवाजात ओलावा जाणवत असतो, आदर जाणवतो.
विजय व्यासच नाही, असं अनेकांचं प्रेम दादांना मिळालेलं आहे. आमच्या मैत्रिणींच्या, त्यांच्या, आमच्या नातेवाईकांच्या कुठल्याही मुलीकडे लग्न झालं की दादांचंच रुखवत तिथं ठरलेलं असायचं आणि दादांनी बनवलेलं रुखवत हा अत्यंत कौतुकाचा विषय असायचा. मऊसर साबणापासून त्यांनी बनवलेले पेटी, तबला, डग्गा आणि तंबोरा हे रुखवत मस्ट असायचं. दादांच्या चित्रांचा प्रभाव लहान मोठा सर्वांवर पडायचा आणि पिंपळपान मिळवणं, त्याला जाळी पाडणं, त्यावर चित्र काढणं हे प्रयोग अनेक जण करायचे. नावं सांगायची झाली तर दादांच्या चित्रांचा आस्वाद घेतलेला आणि दादांची चित्र पाहून त्यावर प्रशस्तीपत्र लिहून देणाऱ्यांमध्ये खासदार दत्ताजी मेघे, पु ल देशपांडे, बाबासाहेब पुरंदरे, गोनी दांडेकर, प्राचार्य शिवाजीराव भोसले, मुकुंदराव किर्लोस्कर, प्रसिद्ध साहित्यिक शांताराम, प्रसिद्ध कवी ना घ देशपांडे, विजया राजाध्यक्ष, विरिजा कीर, शिवकथाकार विजयराव देशमुख, श्री भानचीबाई पाटणकर अशा अनेक मान्यवरांची नावं सांगता येतील. त्यांनी ओबडधोबड दगडालाही सुंदर बनवलं होतं. रस्त्यावर पडलेला एखादं पीसही दादांना दिसलं तरी त्याच्यावरती ते कलात्मक साज चढवायचे. त्याचा त्यांचा स्वभाव अतिशय शांत आणि म मऊ मृदू असा असायचा. त्यांना बघून माझी नेहमी येणारी घ- घरी येणारी माझी जीवलग मैत्रीण नेहमी म्हणायची, दादा तुम्ही एकदा तरी मीनाला रागवा ना. आणि दादा शांतपणे हसायचे. त्यांच्या मृत्यूनंतर आमची ज्येष्ठ मैत्रीण म्हणाली, दादा इतके शांत होते की त्यांच्या आत्म्याला शांती मिळो ही प्रार्थना देखील करायची गरज नाही. असे आम्हा चार बहिणींचे वडील, असे आमचे दादा. मेरे पास माँ है च्या धर्तीवर आम्ही बहिणी म्हणू शकतो, हमारे पास बाप है, हमारे दादा है.
दादासाहेब कुलकर्णी त्यांच्या कलेतून आजही भेटतात आणि उद्याही भेटत राहतील. दादासाहेब कुलकर्णी यांना मानाचा मुजरा.